स्टार्ट. नमस्कार सर्व संगीत रसिक प्रेमी आणि बऱ्याच लोकांचा आग्रह होता की शास्त्रीय संगीत आम्हाला शिकायचे आहे आणि त्यासाठी सुरुवातीला आपण बेसिक जे नॉलेज आहे ते आपण आम्हाला द्यावे. तर आपण आज जो राग घेणार आहोत तो संगीत शिकताना जो मूळ राग पहिले शिकवला जातो की राग भूप. भूप राग हा कल्याण थाटामधून निर्माण झालेला आहे. या रागाचं विशेष अजून एक महत्त्व असं आहे की या रागामध्ये म आणि नी हे दोन स्वर वर्ज्य आहे. वर्ज्य म्हणजे न लागणारे स्वर. या रागाची वेळ आहे संध्याकाळचा पहिला प्रहर. वादी आहे ग आणि संवादी आहे ध. या रागाचा स्वभाव रस हा शांत आहे. आपण आता या रागाचे सुरुवातीला आरोह, अवरोह आणि पकड बघूया. आ सा रे गा प ध सा सा ध प ग रे सा. यानंतर रागाची पकड. ग रे प ग प ग रे सा रे ध सा. तीन तालातील एक बंदिश आपण घेणार आहोत की जी बंदिश तालाच्या नवव्या मात्रेपासून सुरुवात होते. तीन तालातील ही बंदिश आहे. मंगलमय जय वाणी गजानन, मंगलमय जय वाणी गजानन, विचरहुनित भक्त नरुद कानन, विचरहुनित भक्त नरुद कानन, मंगलमय जय वाणी गजानन. वीणाधारिणी गावत रागिनी, वीणाधारिणी गावत रागिनी, भूपाली रस शांत वाघिनी, करहु सुलभ संगीत कलाकनी, करहु सुलभ संगीत कलाकनी मंगलमय जयवाणी गजानन. आता ह्या तालामध्येच या रागामध्ये आलाप कसे घ्यायचे असतात तो पण आपण प्रयत्न करूया. मंगल मंगलमय जयवाणी गजानन सारे ग सारे ग रे सारे ध सा आ आ सारे ग प ग सारे ग रे सारे ध सा सारे ग प ध प ध प ग रे सारे ध सा सारे ग प ध सा सा ध प ग रे सा ध सा आ आ गलमय जयवाणी गजानन वीणाधारिणी गावत रागिणी साध सा साध प ग प ध सा सा रे सा सा ध प ग प ध सा सा रे ग रे सा सा ध प ग प ध सा वीणाधारिणी गावत रागिणी सा ध प ग रे सा ध सा सा रे ग प ध सा प ध सा प ध सा वीणाधारिणी गावत रागिणी भूपाली रस शांत वाहिनी करहु सुलभ संगीत कलाकनी मंगलमय जयवाणी गजानन. मंगलमय जय सारे ग प ध प ग रे ग प ध प ग रे सा. सा रे ग प ध सा ध प ग प ध प ग रे सा. सा रे ग प ध ध सा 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 ध प ग रे सा. मंगलमय जय वाणी गजानन. सा रे ग प ध प ग रे ग प ध सा रे सा ध प प ध सा रे ग रे सा ध सा सा ध प ग रे सा. मंगलमय जय वाणी गजानन. मंगलमय जय मंगलमय जय मंगलमय जय वाणी गजानन.